सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक घेण्याचे आदेश राज्य सरकारला दिले. अवघ्या पाच महिन्यात पदाधिकारी आणि नगरसेवक येणार असल्यामुळे त्यांच्या दालनाचं नूतनीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी महानगरपालिकेने निविदा अंतिम केली असून एकसष्ट लाख खर्च करून पदाधिकाऱ्यांचं दालन सुशोभित करण्यात येणार आहे. या खर्चास स्थायी समितीने ठरावाद्वारे मान्यता दिली आहे. गेल्या पाच वर्षापासून महानगरपालिकेत प्रशासक राज असल्यामुळे त्यांना सर्व अधिकार आहेत. या पाच वर्षाच्या काळात प्रशासकांनी शहर विकासासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू आहेत. मनपा प्रशासनाच्या कार्यकाळात प्रशासकांसह अधिकाऱ्यांच्या दालनाचे सुशोभीकरण केले. मात्र महापौर, उपमहापौर, गटनेता, विरोधी पक्षनेता, स्थायी समिती सभापती यांच्या दालनाची अवस्था दयनीय आहे. दालनामध्ये कागदाचे गठ्ठे जमा करून ठेवण्यात आले. दालनातील फर्निचर, टेबल, खुर्च्यांची मोडतोड झाली. दरवाजे तुटले. दालनातील फर्निचर, टेबल, खुर्च्यांची मोडतोड झाली. पंखे बंद पडलेत. आता अनुकूलित यंत्र देखील काढून देण्यात आले. दालनात पाऊल ठेवल्यास कोंदट वातावरण जाणवते.